शिवसेना ठाकरे गटाकडून पैठण नगरपालिकेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती पैठण शहरातील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे नुकत्याच घेण्यात आल्यात. पैठण नगर अध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाले असून या पदासाठी अपर्णाताई गोरडे, राखीताई परदेशी, पुष्पाताई वानोळे, दामिनी परळकर व तस्लिमा पठाण यांनी इच्छुक उमेदवारी मागितली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते दत्ताभाऊ गोरडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती यावेळी घेण्यात आल्यात. नगरपालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडी होणार की नाही होणार हे अद्याप स्पष्ट झाले नसल्याने शिवसेना ठाकरे गटाकडून सर्वात अगोदर या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. त्यासोबतच पैठण शहरातील 12 प्रभागातील 25 नगरसेवक पदासाठी तब्बल 75 जणांनी मुलाखती देऊन उमेदवारी मागितली आहे. यावेळी दत्ताभाऊ गोरडे, रावसाहेब आडसूळ, आप्पासाहेब गायकवाड, सुरेश दुबाले, नकुल मुळे, अजय परळकर, अफरोज वड्डे, संजीव कोरडे, राजू परदेशी, नीताताई कायस्थ यांच्यासह शेकडो इच्छुक उमेदवार उपस्थित होते. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.